ahmednagar शहरातील फनफेअर आनंद मेळ्याचा शुभारंभ स्नेहालयातील विद्यार्थ्यांच्या हस्ते करण्यात आलाय. ahmednagar शहरातील क्लेरा ब्रूस हायस्कूल मैदान स्टेशन रोड येथे नॅशनल कंझ्युमर फेअर आनंद मेळ्याचा शुभारंभ स्नेहालयातील विद्यार्थ्यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी वसंत लोढा, प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी नगरसेविका रुपाली कदम, ॲडव्होकेट शिवाजी कराळे, ॲडव्होकेट सलीम रंगरेज, माजी नगरसेवक रूपसिंग कदम, चंद्रकांत पाटोळे, साहेबराव विधाते, आशुतोष बोथारिया, सुनील नायार, सुभाष साबरवाल, आशिष घासे आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना वसंत लोढा म्हणाले की ahmednagar शहरातील नागरिकांसाठी आणि बालगोपाळांसाठी आनंद मेळाव्याचं उद्घाटन झालं असून नगर शहरातील नागरिकांना वेगळं काहीतरी या हेतूनं खेळण्यासाठी हे नियोजन केलं असून मनोरंजनाची आनंदाची एक पर्वणी असून या आनंद मेळ्यात सहभागी व्हावं. तसेच प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी नगरसेविका रुपाली कदम यांनी देखील शुभेच्छा दिल्या. तर आनंद मेळ्याचे आशुतोष बोथारिया म्हणाले की ahmednagar शहरातील नागरिकांसाठी पहिल्यांदाच एका टनेल शोचं आयोजन करून यात 10,000हून जास्त विविध प्रकारचे मासे बघण्यासाठी ठेवण्यात आले. दुबई, सिंगापूर विविध मोठ्या शहरातील झोके हे आता ahmednagar शहरात लावण्यात आले असून यात जापनीज झोके, टॉवर, सुनामी, IPL tower अशा विविध प्रकारचे झोके असून या ठिकाणी स्टॉल ठेवण्यात आले. तर यात 50,000हून जास्त व्हरायटी साहित्य आहे. त्यामुळे नागरिकांनी जास्तीत जास्त कुटुंबासह भेट द्यावी असं आवाहन देखील करण्यात आलंय.
आज ahmednagar शहरामध्ये नॅशनल कंझ्युमर पार्कने ahmednagar शहरातील शालेय विद्यार्थी यांच्यासाठी खरं तर एक मेजवानी आणलेली आहे. आपण आपल्या जर मागे पाहिलं तर मुलांसाठी खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या खेळण्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ahmednagar शहरामध्ये प्रथमच या ठिकाणी बंदिस्त या ठिकाणी जो पार्क केलेला आहे त्यांनी आहे की ज्यामध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे फिशेस या ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहेत. तर ही खरं तर नगर शहरातल्या लोकांसाठी एक मेजवानी आहे. माझ्या माहितीनुसार ahmednagar शहरामध्ये अशा प्रकारचा पार्क आणि अशा प्रकारचा मेळावा हा प्रथमच या ठिकाणी भरत आहे. या क्लेरा बुचके हायस्कूलच्या या ग्राउंडवर अशा प्रकारची मेजवानी खरं तर आपल्या नगरकरांना मिळाली आहे. माझी आपल्याला सुद्धा सर्वांना विनंती राहणार आहे की आपण सुद्धा याची मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर जाहिरात करून ahmednagar शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शाळा आहेत, जे कॉलेजेस आहेत किंवा जे हौशी लोक आहेत त्या लोकांसाठी सुद्धा ही माहिती तिथपर्यंत त्यांना पोहोचली पाहिजे की ज्यामुळं ते सुद्धा अशा प्रकारच्या शहरामध्ये जी या मंडळीने, सुभाषभाईंनी आणि त्यांच्या मित्रमंडळींनी ही जी सेवा, ही जी सर्व्हिस करत आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे त्याचा आपण या ठिकाणी फायदा घेतला पाहिजे. खरं तर आजच्या या मेळाव्याच्या उद्घाटनासाठी शहराचे आमदार माननीय संग्रामभाई जगताप या ठिकाणी येणार होते, परंतु अचानक त्यांना काही काम निघाल्यामुळे ते येऊ शकले नाही. म्हणून त्यांच्या गैरहजेरीमध्ये राखीव खेळाडू म्हणून साहजिकच या ठिकाणी आमच्या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झाले आहे. मी नगर शहराच्या वतीने यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि नगरच्या लोकांसाठी अशा प्रकारची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल नगर शहराचे आमदार माननीय संग्रामभाई अरुणकाका जगताप यांच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
आपल्या नगर शहरातल्या जनतेच्या दृष्टिकोनातनं, बालगोपालाच्या दृष्टिकोनातनं आज या ठिकाणी आनंद मेळा याचं उद्घाटन झालेलं आहे. गेल्या 15 दिवसापासून ह्या आनंद मेळाच्या परवानगीच्या आणि बऱ्याच काही अडचणी या ठिकाणी निर्माण झाल्या, परंतु या अडचणीला मात करून सलीमभाई रंगरेज, त्याचबरोबर आनंद मेळ्याचे संचालक सर्व यांनी जे काही प्रयत्न केले त्या प्रयत्नाला यश येऊन माननीय न्यायालयानं ह्या ठिकाणी हा आनंद मेळा व्हावा म्हणून अशा पद्धतीचा निकाल दिला. आज जर आपण पाहिलं तर जवळपास या आनंद मेळ्यामध्ये जर फेरफटका मारला तर सर्व दृष्टिकोनातनं आज चांगल्या प्रकारे नगरकरांना काहीतरी वेगळं या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन आहे. चांगले म्हणजे या ठिकाणी लहान मुलांना तरी एक आनंदाची पर्वणी आहे किंवा काहीतरी वेगळं आपण जे आपण परदेशात पाहतो ते या ठिकाणी आपल्याला ह्या आनंद मेळाव्याच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. एक चांगला उपक्रम ह्या मेळाव्याच्या माध्यमातून नगर शहरामध्ये होतोय. जवळपास महिना दीड महिना आता शहरातल्या सर्व बालगोपालांना हा आनंद मेळावा पाहण्यात येईल. आज या ठिकाणी जो उद्घाटन सोहळा झाला तेव्हा स्नेहालयचे सर्व विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना बोलवलं आणि या ठिकाणी त्यांनी तो या आनंद मेळाव्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. तेव्हा मी नगरकरांना विनंती करतो की आपण आपल्या सर्व बालगोपालांना ह्या आनंद मेळावा पाहण्यासाठी अवश्य या. ह्या ठिकाणी फार चांगलं पाहण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे आणि एक चांगला एंटरटेनमेंट, एक चांगली मजा लहान मुलांना मिळेल अशा पद्धतीचा हा आनंद मेळावा आहे. तेव्हा या आनंद मेळाव्याला मी शुभेच्छा देतो. त्यांच्या सर्व संचालकांना पण एवढ्या त्रासातनं आपण हा आनंद मेळावा या ठिकाणी करायचाच, कारण काही शक्ती हा आनंद मेळावा होऊ नये म्हणून प्रयत्न करत होती, परंतु त्याला त्या शक्तीचा बिमोड होऊन या ठिकाणी त्यांना न्यायदेवतेनं न्याय दिला आणि नगरकरांना या न्यायदेवतेच्या माध्यमातून ही एक चांगली पर्वणी पाहायला मिळेल.
आपके नगर शहर में हमने ये हमारा नया उपक्रम जो आप देख रहे होंगे, fish under water fish aquarium tunnel, जो कि दुबई, सिंगापुर ऐसे बड़े बड़े शहरों में रहता है, तो उसका ही पूरा सेम टू सेम कॉपी यहाँ पर हमने तैयार किया हुआ है, जो करीब 10,000 वैरायटीज़ के अलग अलग फिशेस जो आपको कहीं देखने नहीं मिलेंगे, हमने विदेशों से मंगाकर आप सारी जनता के लिए यहाँ पर उपलब्ध कराया हुआ है। और साथ में ही ऐसे ही जापानी झूले जो कि नगर में आज तक नहीं आए हुए हैं, जैसे कि स्क्रीम टावर और सुनामी और एक आईफिल टावर भी यहाँ पे हमने सेल्फी जोन के लिए तैयार किया हुआ है। और जो झूले अभी तक आपने कहीं नहीं देखे होंगे, वो आपको इस बार नगर में पूरे परिवार के साथ आप आकर इसका आनंद ले सकते हैं। ये एक पूर्ण मनोरंजन का कार्यक्रम है। साथ में लेडीज़, बच्चे और सभी परिवार के लोगों के लिए हमने करीब एक 50,000 वैरायटीज़ के शॉप्स, जो एक एक वस्तु आपको वहाँ पर मिलेंगी, ऐसे करीब पूरे प्रांत से, पूरे भारत देश से अलग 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 राष्ट्र, अलग अलग पूरे
देश.
राज्यों से आए हुए लोग, उन्होंने यहाँ पर स्टॉल लगाया हुआ है, जिसमें आपको आपके परिवार के लिए पूरे खरीदी के लिए एक बहुत बड़ा प्लेटफॉर्म मिलेगा। और साथ में खान पान के शौकीन लोगों के लिए भी करीब सारी वैरायटीज़ यहाँ पर उपलब्ध है। तो आप सभी नगरवासियों से हमारा गुजारिश रहेगा, हमारा निवेदन रहेगा कि एक बार अपने पूरे परिवार को लेकर हमारे इस under water fish aquarium tunnel, जो कि आपका क्लेरा ब्रूस हाई स्कूल के मैदान में लगा हुआ है, कोठी है, क्लेरा ब्रूस हाई स्कूल कोठी में लगा हुआ है। पार्किंग की भरपूर व्यवस्था की गई है। और आप सभी से एक बार फिर से मैं निवेदन करूंगा कि एक बार हमारे कार्यक्रम में आकर और इसको सफल बनाने में हमारी मदद करें।
प्रतिनिधी मोहसिन खान, news today 24, Ahmednagar.